Nandi deva Aahe tu kiti Bhagyavan, Nandi deva Aahe tu kiti Bhagyavan. Shiva पुढे मिळाले मानाचे स्थान, शिवा पुढे मिळाले मानाचे स्थान. Nandi deva Aahe tu kiti Bhagyavan, Shiva पुढे मिळाले मानाचे स्थान, शिवा पुढे मिळाले मानाचे स्थान. शिव त्रिपुरारी जगाचा कैवारी, तुझ्या पाठीवर शोभे शंभूची स्वारी. शिव त्रिपुरारी जगाचा कैवारी, तुझ्या पाठीवर शोभे शंभूची स्वारी. काय तुझा थाट वर्णू काय अभिमान, काय तुझा थाट वर्णू काय अभिमान. शिवा पुढे मिळाले मानाचे स्थान, शिवा पुढे मिळाले मानाचे स्थान. Nandi deva Aahe tu kiti Bhagyavan, Nandi deva Aahe tu kiti Bhagyavan. Shiva पुढे मिळाले मानाचे स्थान, शिवा पुढे मिळाले मानाचे स्थान. जगाचा पोशिंदा फार तुझी कीर्ती, बळीराजाचा प्राण आहे या भुवरती. जगाचा पोशिंदा फार तुझी कीर्ती, बळीराजाचा प्राण आहे या भुवरती. सारे भक्तगण करीती तुझा सन्मान, सारे भक्तगण करीती तुझा सन्मान. शिवा पुढे मिळाले मानाचे स्थान, शिवा पुढे मिळाले मानाचे स्थान. Nandi deva Aahe tu kiti Bhagyavan, Nandi deva Aahe tu kiti Bhagyavan. Shiva पुढे मिळाले मानाचे स्थान, शिवा पुढे मिळाले मानाचे स्थान. कनवाळू कृपाळू Nandi deva खूप, भक्त जना वाटे वात्सल्य स्वरूप. कनवाळू कृपाळू Nandi deva खूप, भक्त जना वाटे वात्सल्य स्वरूप. साऱ्या जगताचे देवा करी कल्याण, साऱ्या जगताचे देवा करी कल्याण. शिवा पुढे मिळाले मानाचे स्थान. शिवा पुढे मिळाले मानाचे स्थान. Nandi deva Aahe tu kiti Bhagyavan. Nandi deva Aahe tu kiti Bhagyavan. Shiva पुढे मिळाले मानाचे स्थान. शिवा पुढे मिळाले मानाचे स्थान. शिवा पुढे मिळाले मानाचे स्थान. या बाई बेलाच्या पानात काय सापडलं सोनं? या बाई बेलाच्या पानात काय सापडलं सोनं? सापडलं सोनं शंकर पार्वती दोन. सापडलं सोनं शंकर पार्वती दोन. या बाई बेलाच्या पानात काय सापडलं सोनं? या बाई बेलाच्या पानात काय सापडलं सोनं? सापडलं सोनं शंकर पार्वती दोन. सापडलं सोनं शंकर पार्वती दोन. शंकर निघाले कैलाशी हाती घेऊन डमरू. शंकर निघाले कैलाशी हाती घेऊन डमरू. घेऊन डमरू वाजते गणाच घुंगरू. घेऊन डमरू वाजते गणाच घुंगरू. या बाई बेलाच्या पानात काय सापडलं सोनं? या बाई बेलाच्या पानात काय सापडलं सोनं? सापडलं सोनं शंकर पार्वती दोन. सापडलं सोनं शंकर पार्वती दोन. शंकर निघाले कैलाशी हाती घेऊन त्रिशूल. शंकर निघाले कैलाशी हाती घेऊन त्रिशूल. घेऊन त्रिशूल नाचत आले गजानन. घेऊन त्रिशूल नाचत आले गजानन. या बाई बेलाच्या पानात काय सापडलं सोनं? या बाई बेलाच्या पानात काय सापडलं सोनं? सापडलं सोनं शंकर पार्वती दोन. सापडलं सोनं शंकर पार्वती दोन. शंकर निघाले कैलाशी ढवळ्या नंदीवर बैसून. शंकर निघाले कैलाशी ढवळ्या नंदीवर बैसून.
नंदीवर बैसून खाली वाघाचं आसन. ढवळ्या नंदीवर बैसून खाली वाघाचं आसन. या बाई बेलाच्या पानात काय सापडलं सोनं? या बाई बेलाच्या पानात काय सापडलं सोनं? सापडलं सोनं शंकर पार्वती दोन. सापडलं सोनं शंकर पार्वती दोन. शंकर निघाले कैलाशी संगे घेऊन पार्वती. शंकर निघाले कैलाशी संगे घेऊन पार्वती. घेऊन पार्वती मांडीवर गणपती. घेऊन पार्वती मांडीवर गणपती. या बाई बेलाच्या पानात काय सापडलं सोनं? या बाई बेलाच्या पानात काय सापडलं सोनं? सापडलं सोनं शंकर पार्वती दोन. सापडलं सोनं शंकर पार्वती दोन. सापडलं सोनं शंकर पार्वती दोन.